Day 13 of 365. 13 जानेवारी 1936 रोजी पुण्यात झालेल्या दलित वर्ग परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म त्यागण्याच्या आपल्या निर्धाराची पुनःप्रकटीकरण केले, ज्याची घोषणा त्यांनी 1935 मधील येवला परिषदेत केली होती. राय बहादूर एन. शीना राज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेने दलित समाजातील सामाजिक आणि धार्मिक परिवर्तनासाठीची दृढ इच्छाशक्ती अधोरेखित केली. डॉक्टर आंबेडकर यांचा हा निर्णय समाजातील शोषित-पीडित वर्गांना सन्मान आणि समान हक्क मिळवून देण्याच्या त्यांच्या अपराजित ध्येयातून प्रेरित होता. सामाजिक न्याय आणि मानवाधिकारांच्या त्यांच्या संघर्षातील ही घटना एक महत्त्वाचा टप्पा ठरली. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.